नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला पितृदोषाची लक्षणे आणि त्यावरील उपाय सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. पितृदोष हा देवकोपाइतकाच दृढ समजला जातो. देव कोपला तर दुष्काळ पडेल आणि पितृ कोपले तर घरात दुष्काळ पडणे, आजारपण येणे, विनाकारण चिडचिड करणे, जेवताना भांडणे आणि अन्न खाऊ न देणे असे त्रास होतात. एखादा भ्रमिष्ट होतो, मूल होत नाही मग किंवा प्रखर पितृदोष असल्यास अपंग मुले जन्माला येतात. मुले नीट वागत नाहीत, आई वडिलांचे ऐकत नाहीत इत्यादी त्रासही होतात. त्यासाठी प्रत्येकाने न चुकता वर्षातून एकदा पितरांच्या नावाने श्राद्ध करावे. श्राद्ध करायला जमत नसेल तर नदीच्या पाण्यात दही भात सोडावा किंवा घरातच जेवणापूर्वी अन्नाचा घास ठेवून नम्रपणे हात जोडून प्रार्थना करावी. आपल्या हिंदू संस्कृतीत मातृपितृपूजनाला अतिशय महत्त्व आहे. तसेच मागील दोन पिढ्यांचेही स्मरण ठेवावे. पितृवर्ग ज्या लोकात राहतात त्याला पितरांचे जग किंवा पितृलोक म्हणतात. ते नेहमी मुक्तीची वाट पाहत तेथे वावरत असतात. तसेच ते आपल्या पुढच्या पिढींचे कर्तव्य आणि यश अपयश पाहत असतात. त्यांचे स्मरण ठेवून श्रद्धानुसार जे अन्नदान करतात त्याचे कल्याण होते. आई, आजी, पणजी यांच्यासाठी वृद्ध स्त्रीला अन्न आणि साडीचोळी दान द्यावी. अन्न गाईला घास काही पूर्वजांनी कोणाला तरी दुखवलेले असते. त्याचे घर, मालमत्ता किंवा पैसा हडप करणे, स्त्रीवर अत्याचार करणे, एखाद्याची फसवणूक करून त्याला अन्नाला महाग करणे, एखाद्याच्या आजीला अन्न पाणी आणि औषधा वाचून तडफडून मरण आलेले असणे, अशा प्रकारचे त्रास दिलेले असतात. ते सर्व शाप पुढील जन्म झालेल्या पिढीपर्यंत त्रास आणि भोग या स्वरूपात येतात. घराण्यात एखादा पाण्यात बुडून मेला, एखाद्याची फाशी, हत्या किंवा अपघात झाला असेल, अशाच्या घरात एक पिढी सोडून पुढच्या पिढीला भयंकर कष्ट सोसावे लागतात. हे सर्व पितृदोष आहेत. ते कर्म बनून आडवे येत राहतात आणि प्रगतीला खीळ बसते. प्रामाणिक माणसाचे अंतरंग पितरांना दिसते, त्यामुळे त्यांच्याविषयी वाईट बोलू नये. एखाद्यावर पित्र प्रसन्न असल्यास त्यांची भरभराटही होऊ शकते. नंबर 1, जन्मपत्रिकेतील पितृदोषांची लक्षणे. खालील लक्षणे असल्यास व्यक्तीला पितृदोष आहे असे समजावे. शारीरिक शरीराला असह्य. नंबर 1, शरीराला असाध्य रोग आजार उद्भवणे, घरात कुणाला तरी आजाराचा त्रास होणे. नंबर 2, विषारी सर्पदंश होणे. मानसिक. नंबर 1, मन आणि शरीर एक अस्वस्थ राहणे. नंबर 2, मन अशांत असणे, भय वाटणे, दचकणे, बडबडणे, भास होणे. नंबर 3, नदी किंवा समुद्र पाहून त्रास होणे. नंबर 4, वाईट स्वप्ने पडणे, निद्रानाश होणे, रात्री घाबरणे. नंबर 5, पूजापाठ, दानधर्म, कुलधर्म, कुलाचार यात अडथळा येणे, त्यात मन न लागणे, त्यावर विश्वास न बसणे. कौटुंबिक. नंबर 1, घराला पाणीपुरवठा न्यून होणे. नंबर 2, दाम्पत्य सुख समाधानी न वाटणे. नंबर 3, घराला शुभ कार्य न ठरणे किंवा लग्न कार्यात अडथळा येत राहणे. नंबर 4, वारसा हक्क जाणे. नंबर 5, लोकांशी भांडणे होणे किंवा वादविवाद होणे. नंबर 6, कोर्ट कचोरीचा त्रास चालू होणे. नंबर 7, परिवारातील एखाद्या व्यक्तीला अचानक बाधा, भूतप्रेताचा त्रासांचा अनुभव येणे. आता आर्थिक पाहूया. नंबर 1, नोकरीत किंवा व्यवसायात स्थिरता न लाभता वारंवार पालट होणे. नंबर 2, कर्ज होणे, पैसे पुरे न पडणे, घरात धनधान्य न्यून होणे. नंबर 3, कुटुंबाच्या पोषणाची काळजी वाटणे. पितृ उपासना अशी करावी. नंबर 1, श्राद्ध करणे, नारायण नागबली, त्रिपिंडी आणि तीर्थश्राद्ध. अखंड 5 वर्ष घरात पूर्वजांची श्राद्धे होत नसल्यास नारायण नागबली, त्रिपिंडी, 3 पिढ्यांची श्राद्ध विधी आणि तीर्थश्राद्ध केल्यास पितृदोषांची शांती होऊन पितृगुणांचे शुभ आशीर्वाद आणि पुण्य लाभते. नंबर 2 आहे ऋणे. देवऋण, ऋषीऋण, पितृऋण, मनुष्यऋण आणि भूतऋण. पंचमहायज्ञ. प्रत्येक व्यक्ती जीवात्मा जन्माला येताना ही 5 ऋणे कर्ज घेऊनच येते. घेतलेल्या जन्मातून या 5 ऋणांची मुक्तता करून घ्यायची असते. या 5 ऋणापासून मुक्त होण्यासाठी पंचमहायज्ञ करण्याचा असतो. पंचमहायज्ञ खालीलप्रमाणे करायचे असतात. कुटुंबातील कोणी स्त्री, पुरुष किंवा मुलगा यांनी सर्व कुटुंबासाठी हा कार्यक्रम केला तरी चालतो. नंबर 1 आहे, प्रतिदिन सकाळी 1 चमचा शुद्ध गाईचे तूप घालून निरांजन किंवा समईचा दिवा देवापुढे लावावा. तसेच गायच्या शेणाची गौरी, तूप, कापूर, धूप, ऊद आणि थोडे तांदूळ इत्यादींनी छोटा यज्ञ करावा. नंबर 2, ऋषीगणांसाठी नित्यनेमाने मंत्रजप, नामस्मरण, भजन, हरिपाठ प्रमाणे पठन, श्लोक पठन, ग्रंथपारायण करावे. प्रतिदिन गायला गवत आणि अन्नघास द्यावा. नंबर 3, पितृयज्ञ.
एक वर्षभरासाठी प्रतिदिन जेवणापूर्वी दुपारी 12 वाजण्या अगोदर कावळा, गाय किंवा कुत्रा यांना एक घास अन्नदान करावे. भुकेलेल्यांना अन्नदान करावे. नंबर 4, मनुष्ययज्ञ. घरी येणाऱ्या पाहुण्यांना पाणी, पेय किंवा अन्न द्यावे. नंबर 5, भूतयज्ञ. पशु, पक्षी, मुंग्या, चिमण्या, कबूतर इत्यादींना अन्न द्या, धान्य द्यावे. हे सर्व यज्ञ केल्यास सर्व दोष न्यून होतात. प्रतिदिन पितृ उपासना होते. प्रतिदिन रामरक्षा, मारुती स्तोत्र, श्लोक, प्रार्थना, हरिपाठ, ग्रंथपठणही करावे. यामुळे मानसिक समाधान आणि स्वास्थ्य लाभते. माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.